नमस्कार, मी डॉ. निलेश बी कुलकर्णी. माझ्या संपादकीय नजरेमधून मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. खरं तर आपण नेहमी बघत आलोय, गेले जवळपास 4-5 महिने भरपूर पाऊस पडतोय. सगळ्या महाराष्ट्रात पाऊस भरपूर पडून गेलाय आणि विशेष करून मराठवाडा विभागात जास्त पाऊस पडल्याचं आपण सगळ्यांनीच बघितलंय. या पावसामुळं खरं तर काय झालंय, सगळीकडं दलदल पसरली आहे. नाही म्हटलं तरी राडारोडा चिखलाचा आणि अनेक घरामध्ये, अनेक शेतांमध्ये, अनेक औद्योगिक विभागामध्ये जे पाणी शिरले त्या पाण्यामुळं फार दुर्गंधी, त्याचबरोबर थोडंसं नाही म्हटलं तरी रोगराई पसरण्याची शक्यता, अशा काही अनेक गोष्टी निर्माण झालेल्या आहेत. मला आज या निमित्तानं असं सुचवायचं आहे की पूर येऊन गेला, आता इथून पुढं पूर येण्याची परिस्थिती येईल अशी परिस्थिती दिसत नाही आहे. आता काही पूर येणार नाही आहे, पाऊस फार मोठा होणार नाही आहे, ऊनही थोडं थोडं पडायला लागलेलं आहे, त्यामुळे वातावरण सुधारणा नक्कीच होईल. पण तरीसुद्धा ज्या भागात भरपूर पाऊस पडून गेला आहे, म्हणजे तो फक्त मराठवाड्यातच असं मी म्हणणार नाही, इतरही भागात भरपूर पाऊस पडून गेला आहे, त्या पावसाचे दुष्परिणाम पण अनेक दिसायला लागलेले आहेत. त्या पावसामुळं झालेली दलदल, त्यामुळं झालेली दुर्गंधी, त्यामुळं झालेले वेगवेगळ्या रोगजंतूंचा प्रादुर्भाव, ह्याच्यामुळं आजारांचं प्रमाण वाढण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात दिसते. आणि त्यामध्ये मी विशेष लक्ष वेधीन की आता जर बारकाईनं बघितलं तर सर्दी, कफ, खोकला ह्या आजाराचा फार मोठं प्रमाण सध्या लोकांच्यामध्ये वाढलेलं दिसतंय. अशा वेळेला सगळ्याच लोकांनी आपल्या आरोग्याची काळजी घेणं हे फार महत्त्वाचं असतं. मग त्यासाठी सार्वजनिक ठिकाणी जास्त न वावरणं, थोडंसं एकमेकापासून सुरक्षित अंतर ठेवणं, त्याचबरोबर आपल्या आरोग्याची काळजी घेणं आणि विशेष म्हणजे ज्याला सर्दी, कफ, खोकला अशा प्रकारचे संसर्गजन्य गोष्टी झालेल्या आहेत त्यांनी स्वतःहून मास्क वापरणं, वेगवेगळ्या ठिकाणी किंवा सार्वजनिक ठिकाणी न जाणं, अशी काही पथ्य पाळायला शिकलं पाहिजे. आणि ज्यांना काही अजून झालेलं नाही आहे त्यांनी आपल्या असं काही आपल्याला होऊ नये ह्याची काळजी विशेष म्हणजे ह्याच्याप्रमाणे घेतली पाहिजे. त्याचबरोबर ज्यांना जास्त त्रास होतोय त्यांनी आपल्या शरीराकडे, आरोग्याकडे दुर्लक्ष न करता डॉक्टरांचा वेळीच सल्ला घेऊन, वेळीच योग्य पद्धतीनं उपचार घेऊन ह्या आजारापासून लांब राहण्याचा, या आजारापासून संरक्षण करण्याचा प्रत्येकानं प्रयत्न केला पाहिजे असं मला या निमित्तानं सांगावं वाटतं. पाऊस होऊन गेलाय, पाऊस होऊन गेल्यानंतर ज्या ज्या काही गोष्टी निसर्गाच्या माध्यमातून घडत असतात त्याचा विचार आपण खरंच केला पाहिजे आणि आपल्या शरीराची, आरोग्याची काळजी आपण घेतली पाहिजे असं मी या निमित्तानं सांगतो. थोडक्यात काय तर अनारोग्य वाढणार आहे, अनारोग्य वाढू शकतं, त्याची काळजी सगळ्यांनी घेतली पाहिजे. मी या निमित्तानं एकच सांगेन, सगळ्यांनी आपापल्या आरोग्याची काळजी घ्या आणि लवकरच पुढील भागात भेटणार आहोत आपण माझ्या संपादकीय नजरेतून. नमस्कार.